आपल्या महाराष्ट्रभर महाराष्ट्रभर आता जिल्हा परिषद आणि पंचायत समिती अशा संस्थांच्या रणधुमाळी आता चालू झाली आहे. आणि ह्या रणधुमाळीमध्ये बोटा एक आमचा संगमनेर तालुक्यातील बोटा गट, संगमनेर तालुक्यातली बोटा गट, या गटामध्ये आमचे आशाताई राजेंद्र माळी, राजेश माळी यांची मिसेस गण ह्या बोटा ह्या गणासाठी पंचायत समिती लढवणार आहे. आणि यांच्या परिवाराबद्दल बोलायला गेलं, गेले दहा वर्ष आमचे राजेश माळी एकदा उपसरपंच म्हणून आणि सदस्य म्हणून असे कुरकुंडीला त्यांनी चांगल्या पद्धतीनं त्यांचं काम केलेलं आहे. आणि तसेच बघायला गेलं पठारामध्ये अनेक जर काही स्कीमा आल्या असतील किंवा काही शासनाच्या योजना असतील, त्या योजना या कुरकुंडीपर्यंत, या तालुक्यातले असणारे जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम हा एक असा शिक्षित असा माणूस म्हणजे राजेंद्र माळी आहे. आणि त्यांची मिसेस ह्या गणामध्ये उभी राहणार आहे. त्यांचा परिवार हा सुशिक्षित, त्यांचे दोन मुलं पोलीस मध्ये आहे आणि एक चांगला परिवार. त्यांचे वडील जे तात्या माळी होते, अतिशय सुशब्द असे गुरुजी दत्तात्रय माळी हे गुरुजी यांनी पठार भागात नव्हे तर तालुक्यात, तालुक्यात नव्हे तर जिल्ह्यात असं एक त्यांचा ठसा शिक्षण क्षेत्रामध्ये त्यांनी निर्माण केलेला. आणि त्यांचे असे हे पुत्र असणारी आणि त्यांची असणारी सून अठरा वर्ष हे हेड मास्तर म्हणून त्यांनी ते काम पाहिलेले आणि असे यांचे ते चिरंजीव असणारे या पठार भागात त्यांनी चांगलं नाव कमावलेलं. आणि या उद्देशाने आज जर या गणामध्ये पंचायत समितीमध्ये जर ही महिला जर त्या ठिकाणी आपला पठार भागाची न्याय मागण्यासाठी, दात मागण्यासाठी, समाजाचे जे प्रश्न असतील ती सोडवण्यासाठी, समाजातील असणारे तळागाळातील ज्या समस्या आहे त्या सोडवण्यासाठी आज आपल्याला या गणातून संगमनेर या पंचायत समितीला त्यांना पाठवायचं आहे. मग मी स्वतः कुरकुंडी ग्रामपंचायत आणि सगळेच आमचे संचालक, मी तंटामुक्ती अध्यक्ष या नात्याने सगळ्यांना आव्हान करतो की ह्या आमच्या ताईला या पठारात एक चांगलं मतदान चांगलं घडावं, एक चांगली ह्या लोकांची सेवा, या गोरगरिबांची सेवा त्यांच्या हातून चांगली घडावी ही ती सगळ्यांना विनंती करतो आणि मतदारांना विनंती करतो की त्यांनी आमच्या ह्या माळी परिवाराला एक चांगला भविष्यात विश्वास म्हणून त्यांना निवडून द्यावी अशी मी त्यांना सगळ्या जनतेला आवाहन करतो.
सुरुवात होऊ घातलेली जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकासाठी रणधुमाळी सुरू झालेली आहे. संपूर्ण महाराष्ट्रभर या महिन्याच्या अखेरीपर्यंत इलेक्शन डिक्लेअर होणार आहे. हे इलेक्शन डिक्लेअर झाल्यानंतर गावगावचे जे उमेदवार, प्रत्येक ठिकाणचे उमेदवार इच्छुक असतात, परंतु पठार भागातील बोटा गटातील आणि बोटा गणासाठी ही जागा एस टी प्रवर्गासाठी रिझर्व्ह आहे. या रिझर्व्ह जागेसाठी प्रत्येकाची जशी इच्छा असते तशी आमच्या गावातून आमच्या गावातील एक सुशिक्षित असलेलं एक व्यक्तिमत्व श्री राजेश दत्तात्रय माळी यांच्या सौभाग्यवती आशा राजेश माळी या देखील इच्छुक आहे. खरं जर पाहिलं तर या गणात जर ही जागा जर आम्हाला भेटली आणि ही जागा भेटल्यानंतर आम्ही खूप ताकदीने ही जागा लढून आम्ही विजय संपादन करू याचा आम्हाला विश्वास आहे. खरं जर पाहिलं तर या पठार भागात जर मध्ये जर म्हटलं आणि विशेषतः आपल्या गावामध्ये जर म्हटलं तर एक पार्श्वभूमी जर पाहिली तर या गणाचं जे प्रतिनिधित्व आहे, या गणाचं प्रतिनिधित्व कैलासवासी कारभारी अमृत शेळके यांनी केलेलं आहे. त्यांनी त्यांच्या कालखंडामध्ये त्यांना पंचायत समितीमध्ये त्यांना जाण्याची संधी मिळाली आणि ते चांगल्या मताने निवडून देखील आले. त्या अगोदर आबा पाटील वायळ यांनी देखील जिल्हा परिषदेत त्यावेळेचं नेतृत्व केलेलं आहे. ठीक आहे, जुना काळ जरी जुना असला, नवीन पिढीला हे जरी माहित नसलं तरी पण आमच्या सर्व तरुण मंडळीला एक विश्वास आहे, असा जर शिकलेला उमेदवार जर दिला आणि जर आपण सर्वांनी जर साथ जर दिली तर यामध्ये नक्कीच आम्हाला या पठार भागाचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. खरं जर पाहिलं तर या परिवाराच्या बाबतीत जर सांगायचं म्हटलं तर माळी गुरुजी जे होते ते सुद्धा खूप शिक्षित होते. त्यांचे जे चिरंजीव आहेत राजेश माळी यांनी देखील आर्मीमध्ये काम केलेलं आहे. त्यांना देखील समाजाविषयी आणि देश सेवेविषयी खूप चांगली अशी तळमळ आहे आणि आता याच तळमळीचा आणि याच समाजसेवेचा वारसा पुढे नेण्यासाठी त्यांनी त्यांच्या सौभाग्यवती आशा राजेश माळी यांना या निवडणुकीमध्ये संधी मिळावी यासाठी आम्ही सर्व प्रयत्न करणार आहोत आणि त्यांना जर संधी मिळाली तर नक्कीच या संधीचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. आपल्या पठार भागामध्ये असेल, आपल्या गावामध्ये असेल आणि तळागाळातील सर्व समाजाला बरोबर घेऊन या सर्वांना बरोबर घेत असताना सर्वांच्या अडी अडचणी असतील, सर्वांचे सुखदुःख असतील आणि सर्वांना शासनाच्या योजना मिळण्यासाठी नक्कीच प्रयत्न होतील. कारण शिकलेली व्यक्ती जर चांगल्या पदावर जर गेली तर निश्चितच त्याचा फायदा समाजाला होत असतो. तसं जर पाहिलं तर शिक्ष शिकलेल्या व्यक्तीला समाजकार्यामध्ये आणि प्रशासकीय कामकाजाचा जो अनुभव असतो त्या अनुभवातून सर्व समाजाला न्याय मिळण्याचं काम या निमित्तानं होणार आहे. जर त्यांना ही जर उमेदवारी मिळाली तर आम्ही सर्वजण एकजुटीने काम करून त्यांच्या विजयासाठी प्रयत्न करू आणि सर्वांना एक विनंती करतो की आपण सर्वांनी या परिवाराच्या मागे सौभाग्यवती आशा राजेश माळी यांच्या मागे उभे राहून त्यांना उमेदवारी मिळण्यासाठी त्यांना प्रचंड मताने विजय करण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करायचा आहे. अशा प्रकारचं मी आव्हान आपल्याला सर्वांना करतो आणि थांबतो. धन्यवाद.
निपक्ष, रोखठोक तसेच सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक ह्या रोखठोक बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या एम एच ऑनलाईनला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.